सध्या तमाम महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू साहेब यांचं जे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे, या अन्नत्याग आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रातून पाठिंबा मिळत असताना साताऱ्याच्या फलटण तालुक्यातूनही या ठिकाणी संघटनेचे पदाधिकारी बसलेले आहेत. यांना मोठ्या प्रमाणात वाढता पाठिंबा मिळत आहेत. थेट आपण याबाबतची माहिती आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे फलटण तालुका अध्यक्ष सागर गावडे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण थेट सागर गावडे पाटील यांच्याकडून याबाबतची माहिती घेऊया. या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत. थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
आज जे आंदोलन आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा तुम्ही कशा पद्धतीने देताय?
काल आम्ही ही रॅली काढून नाना पाटील चौकातून शिवाजी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा फुले चौकातून तहसील ऑफिसला येऊन तहसील समोर मुंडन केले. मुंडन केल्यानंतर धरणे आंदोलन आज आमचा दुसरा दिवस आहे.
याचं जे स्वरूप आहे की बच्चू भाऊंना तुम्ही जो पाठिंबा आहे तो कशा पद्धतीनं या ठिकाणी व्यक्त करताय?
आता बघितलं तर जसे जसे दिवस वाढतील, आज सातवा दिवस आहे अन्नत्यागाचा बच्चूभाऊंचा, त्यांची तब्येत खालावली आहे. तरी शासनाने लवकरात लवकर जर ह्या मागण्यांकडे लक्ष नाही दिलं तर हे आंदोलन तीव्र स्वरूपाचे आम्ही करू.
त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय महामुलकर साहेब आहेत. धनंजय महामुलकर सरांकडून आपण याबाबतची माहिती जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार.
या ज्या माननीय बच्चू कडू साहेब यांच्या ज्या अन्नत्याग आंदोलन आहे, या अन्नत्याग आंदोलनाला आपल्या संघटनेच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्ही पाठिंबा देऊ इच्छिता?
संघटनेचा पाठिंबा माजी खासदार राजू शेट्टी साहेबांनी कालच जाहीर आम्हाला केलेलं आहे. ज्यावेळेस बच्चू कडू साहेबांना रक्ताची उलटी झाली त्यावेळेस आम्हाला संघटनेकडून साहेबांनी आदेश दिलेले की उद्या अख्खा पूर्ण महाराष्ट्र चक्काजाम करायचं, एक सुद्धा चिटपाखरू रस्त्यावर फिरलं नाही पाहिजे. आणि उद्या आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे. धुळदेव फाटा येथे आम्ही 10:30 वाजता रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
तर हे होते धनंजय महामुलकर सर. आत्ता तुम्ही पाहत आहात की बच्चू भाऊंच्या खांद्याला खांदा लावत मराठा क्रांती मोर्चाही याच्यामध्ये सामील झालेला आहे. फलटणचे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आहेत. आपण त्यांच्याकडून याबाबतची या आंदोलनाला ते कशा पद्धतीनं पाठिंबा देत आहेत याबद्दलची आपण माहिती जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार. आज काही दिव्यांग बांधवांच्या, शेतकऱ्यांच्या, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या अशा काही ज्या मूलभूत अशा मागण्या आहेत, अशा मागण्यांना घेऊन बच्चूभाऊ कडू आज सातवा दिवस आहे की त्यांच्या उपोषणाचा, असे ते उपोषणाला बसलेत आणि या निर्दयी सरकारचं त्यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष आहे. म्हणजे हे इतकं सरकार निर्दयी आहे की बच्चू भाऊंना जसं भाऊंनी सांगितलं की रक्ताची उलटी झाली तरीही कुठलाही शेतकऱ्यांचा अजून सरकारकडून अजून कुठलाही प्रतिनिधी किंवा चर्चा करण्यासाठी त्या ठिकाणी कुणी जाताना दिसत नाहीये. तर पूर्णतः या गोष्टीकडे दुर्लक्ष होतंय. या सरकारला मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं एक इशारा आहे की बच्चूभाऊंच्या जर जीवितात जर काही बरं वाईट झालं तर पूर्व या सर्व गोष्टींना पूर्णतः सरकार जबाबदार असेल आणि बच्चूभाऊंच्या या आंदोलनामध्ये मराठा क्रांती मोर्चा त्यांच्या खांद्याला खांदा लावून राज्य पातळीवर ज्याप्रमाणे सक्रिय आहे त्याच पद्धतीने फलटण शहरामध्ये पण तालुक्यामध्ये पण त्यांच्यासोबतच ताकदीनिशी उभा राहील.
तर हे होते कार्यकर्ते. आपण तुम्ही पाठीमागे पाहू शकताय की सर्व अपंग प्रहार संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. जर प्रशासनाने याची गंभीर दखल घेतली नाही तर मोठा उपद्रव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. याचा उद्रेक सरकारला सहन होणार नाही अशी या ठिकाणी प्रतिक्रिया पाहायला मिळते.